नमस्कार, मी अश्विनी नाईक. अक्षरधनच्या कथा अभिवाचन स्पर्धेसाठी सुधा मूर्ती यांच्या वाईज अँड अदरवाईज या पुस्तकातील एका कथेचं अभिवाचन करत आहे. कथेचं नाव आहे यल्लम्मा, एक सक्षम मनाची स्त्री. नलिनी बँगलोरमधील एका कॉलेजात प्राध्यापिका आहे. तिने इतिहासात PhD केलं आहे. ती उत्कृष्ट शिक्षिका आणि तितकीच उत्तम गृहिणीसुद्धा आहे. तिची आणि माझी बऱ्याच दिवसात गाठ झाली नव्हती, त्यामुळे मी तिच्या घरीच जायचं ठरवलं. मला पाहून तिला खरोखरच खूप आनंद झाला होता. तिचा मुलगा शाळेतून नुकताच घरी आला होता आणि म्हणून ती खास त्याच्या आवडीचा स्वयंपाक करण्यात गुंतली होती. तिचा मुलगा 12वीच्या परीक्षेची तयारी करण्यात मग्न झाला. तिचा पती सतीश हा इंजिनियर होता आणि तो ऑफिसात गेला होता. त्यामुळे आम्हाला दोघींना गप्पा मारायला भरपूर वेळ होता. बऱ्याच दिवसात कुठे दिसली नाहीस नलिनी, काय चाललंय सध्या? काही नाही, समीरची 12वी आहे ना, त्यातच गुंतले आहे. उगाच काय नलिनी, 12वीचा अभ्यास तू तर नाही ना करत आहेस? तू घरी राहून त्याला मदत करतेस वगैरे ठीक आहे, पण त्याचा अर्थ स्वतःला जगापासून तोडून टाकायचं का? नलिनीला माझं बोलणं पटलं नसावं. ती बऱ्याच मानसिक तणावाखाली दिसत होती. नलिनी, काय झालं? काही अडचण आहे का? तुमच्या घराचं बांधकाम पूर्ण झालं का? ते सगळं सतीश बघतो. तुम्ही नवीन गाडी घेणार होतात ना, त्याचं काय झालं? हो, सतीशच्या मते गाडीपेक्षा स्कूटरच घेतलेली बरी. या घरात सगळे निर्णय सतीश घेत होता हे माझ्या लक्षात आलं. नलिनी, तुला स्वतःची काही आवड निवड नाही का? सतीश सर्वच बाबतीत माझ्यापेक्षा हुशार आहे. तो बाहेरच्या जगात वावरतो, त्याच्या खूप ओळखी आहेत, तेव्हा त्याचे निर्णय हे नेहमी बरोबरच असतात. तिचं ते उत्तर ऐकून मला धक्काच बसला. साधारणपणे नोकरी करणाऱ्या स्त्रिया या जास्त धीट असतात, त्यांच्यात आत्मविश्वास असतो, त्या स्वतंत्र असतात आणि स्वतःचे निर्णय स्वतःच घ्यायला त्यांना जास्त आवडतं. दुसऱ्याच दिवशी मी बसनी एका खेड्यात निघाले होते. कधी नव्हे ते बस रिकामी होती. माझ्याबरोबरच यल्लम्मा नावाची एक खेडूत स्त्री बसमध्ये चढली. ती माझ्या चांगल्याच ओळखीची होती, कारण मी जेव्हा कधी त्या गावाला जाई त्यावेळी ती मला ताजी भाजी आणून देत असे आणि त्याचे पैसे पण घेत नसे. यल्लम्मा 35ची होती, चांगली खणखणीत तब्येतीची आणि आनंदी वृत्तीची. तिने केसांना भरपूर चोपून तेल लावून अंबाडा घातला होता.
गळ्यात जाडजूड काळ्या पोतीचं मंगळसूत्र होतं. कानात सोन्याची कर्णफुलं, नाकात चमकी आणि प्रत्येक हातात चांगल्या डझनभर हिरव्या बांगड्या घातल्या होत्या. चेहऱ्यावर मात्र रंगरंगोटीचा लवलेश नाही, कोणताच कृत्रिमपणा नाही. तिच्या तांबूस चेहऱ्यावर भरभरून हसू होतं आणि त्यामुळेच की काय तिचा चेहरा नुसता चमकत होता. यल्लम्मा तिच्या नवऱ्याच्या गावात छोटासा मळा होता. तीच त्या दोघांची दौलत. ती तिथे मोसमी भाज्या उगवून आपला चरितार्थ चालवत असे. अम्मा, आज मला जरा घाईनी मळ्याकडे जायला हवं, ती म्हणाली. का बरं, इतकी घाई कसली? तुझा नवरा नाही का गेला मळ्याला? हो गेलाय ना, पण आज एक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे ना. पुढच्या 3 महिन्यांसाठी उत्तम बियाणं कोणतं ते निवडून पेरायचंय मला. पण तुझा नवरा रुद्राप्पा करेल की ते काम, मी म्हणाले. तसं नाही, माझे निर्णय मलाच घ्यायला हवेत ना. रुद्राप्पा पण चांगला अनुभवी आहे, पण मलाही त्याच्यात लक्ष घालायला हवं ना, कारण सगळ्याच प्रकारचं बी बियाणं पावसाळ्यात लावून चालत नाही. तिचा तो आत्मविश्वास मला आवडला. ती पुढे सांगू लागली, सुरुवातीला मी जर काही मतं दिली तर आमच्या घरचे लोक मला हसायचे. मग पुढे माझ्याच लक्षात आलं, जर मीच माझ्या मतांचा आग्रह धरला नाही तर ते मला कोणत्याच गोष्टीचा निर्णय घेऊ देणार नाहीत. आणि मी जर का निर्णय घेतला नाही तर मी शिकणार कधी? त्यामुळेच मग मी बागेच्या एका कोपऱ्यात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लावून बघायला सुरुवात केली. माझी सासू आणि नवरा या दोघांनाही ते समजलं नाही. पहिल्यांदा काही खेपेला मलासुद्धा काही समजलं नाही, पण तरीही मी त्याचा पाठपुरावा केला. मग हळूहळू कोणती भाजी कोणत्या मोसमात उगवायची हे लक्षात आलं. आता मात्र तेच मला विचारतात, माझं म्हणणं ऐकतात. यावर्षी मी गाजर आणि कॉलीफ्लॉवर लावणार आहे. त्याचं पीक नक्कीच चांगलं येईल आणि भरपूर पैसा मिळेल अशी माझी खात्री आहे. ही यल्लम्मा सुशिक्षित नव्हती आणि प्रशिक्षितही नव्हती, पण तरीही नलिनीपेक्षा ती कितीतरी वेगळी होती. धन्यवाद.